नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री कोण असणार असा प्रश्न जास्तीत जास्त चर्चेला जात आहे. तो दोन दिवसापूर्वी मुंबईत झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा, त्यांना माझा पाठिंबा राहील असं वक्तव्यसुद्धा उद्धव ठाकरे यांनी यावेळेस केले. आणि त्यांच्या याच वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या कोंडी करणाऱ्या मुद्द्यावर काँग्रेस आणि शरद पवार गटाने नेते सावध प्रतिक्रिया देत आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीही यावर प्रतिक्रिया दिली. याआधी निवडणूक होऊ द्या, जिंकू द्या, मग ठरवू असं चव्हाण यांनी म्हणाले. तर चव्हाण म्हणाले, आणि ज्याचे जास्त आमदार येतील त्यांचा मुख्यमंत्री असेल असं देखील त्यांनी म्हणाले. पण या निमित्ताने एक चांगली गोष्ट म्हणजे लोकांमध्ये आणि माध्यमामध्ये विक महाविकास आघाडीचं सरकार येणार असलं वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे आधी निवडणूक व्हा होऊ द्या, जिंकू द्या, किती आमदार निवडून येतात हे पाहूया आणि मग ठरवूया असं देखील चव्हाण यांनी स्पष्ट केले. गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल अशी चर्चा वर्तुळात रंगली आहे. तर उद्धव ठाकरे होणार की कोणी आणखीन दुसरे होणार? परंतु या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते शरद पवार आहेत, माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित आहेत. यांना माझं सांगणं पटलं नाही असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.